बोईसर चिल्हार रस्त्यावरील अपघातांची मालिका मात्र संपताना दिसत नाहीये. एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांना जाग कधी येणार, अजून किती बळी घेतल्यानंतर एमआयडीसी प्रशासनाचे समाधान होणार असा प्रश्न इथल्या जागरूक नागरिकांनी केलाय. पंचवीस वर्षांपूर्वी फाटक बंद होऊन रेल्वे पुलाचे काम सुरू झाले. मात्र पंचवीस वर्षात पैसे देऊन सुद्धा एमआयडीसीला जागा अजूनपर्यंत ताब्यात घेता आली नाहीये, हे दुर्दैव आहे. तारापूर एमआयडीसी मधल्या तत्कालीन आणि आत्ताच्या कार्यकारी अभियंत्यांचे दुर्लक्ष होताना दिसतंय. सामाजिक कार्यकर्ते आणि रस्त्याबाबत नेहमी जागृत असलेले महेश धोडी यांनी थेट कार्यकारी अभियंता एमआयडीसी तारापूर यांना रिव्हर्स न घेता ब्रिजवर टर्न मारून दाखवा, हे थेट आव्हान महेश धोडी यांनी या कार्यकारी अभियंत्यांना केलंय. या रस्त्यावरून आमदार, खासदार, मंत्री नेहमीच जातात. मात्र गेल्या पंचवीस वर्षांपासून वाहतुकीचा हा प्रश्न नेहमीच गंभीर आणि जटिल बनतोय. वास्तविक नगररचना जिल्हा प्रशासनाने रस्त्याच्या सेंटरपासून किमान दीडशे फूट पर्यंत कोणतेही बांधकाम, अनाधिकृत टपऱ्या ही बांधकामे तोडून या ठिकाणी डिव्हायडर, ब्रिज कॉरिडॉर रस्ता बनवण्याचे असताना सुद्धा हे अजूनपर्यंत काम पूर्ण झाले नसल्यामुळेच या ठिकाणी सातत्याने जीवघेण्या अपघातांची मालिका सुरूच आहे. पालघरचे जनतेचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा, बोईसर विधानसभेचे आमदार विलास तरे यांनी या बातमीचा बोध घेऊन कार्यकारी अभियंता एमआयडीसी यांची हजेरी घेतली तर अनेकांचे प्राण वाचतील ही अपेक्षा. आपण पाहूया महेश धोडी यांची रस्त्याबाबत असलेली तळमळ. तर या बातमीचा कार्यकारी अभियंता, उपअभियंता यांनी बोध घेऊन आत्ता तरी आपला अभियंता शिक्षणाचा अभियांत्रिकी शिक्षणाचा योग्य वापर करून अपघात टाळण्यासाठी स्थानिक लोकांची मदत घेऊन रस्ते सुव्यवस्थित करणे ही काळाची गरज आहे. याबाबत कार्यकारी अभियंता एमआयडीसी यांची प्रतिक्रिया जरी मिळाली नसली तरी मात्र पुढील बातमीपत्रात सविस्तर आपण अवश्य पहा. जनतेचा वाली संपादक विजय खरत यांनी घेतलेला आढावा आपण पाहणार आहोत.
खैरेपाडा ब्रिजच्या काय समस्या नेमक्या आहेत, रोजच्या अपघाताला कसं कारण आहे ते मला सांगा.
अं, हे आहे खैरापाडा पूर्व बोईसर चिल्हार रोड आणि हे पुढे दिसतंय ते सुशील नगर आहे.
हा हा.
तर माझा एम I D C प्रशासनाचे साहेब श्री अविनाश अं, संखेजी आणि आर ओ वन ठाणे उदय कसिव किसवेजी यांनी आपली एखादी स्कॉर्पिओ किंवा एखादी मोठी गाडी यावी, घेऊन यावे आणि बिना रिव्हर्स घेता एक एका टर्नमध्ये त्यांनी मागे करून दाखवावं. आम्ही रोड मागायचं बंद करू. त्यांनी गाडी त्यांनी बिना रिव्हर्स घेता युटर्न मारून दाखवावा, जाऊ शकत नाही गाडी. विषय असा आहे की हा तुम्ही हा बघा, हा समोर डिवायडरवाला रोड आहे आणि थोडंसं पुढे दाखवा साहेब की ब्रिज डिवायडरवाला. आता हा टेम्पोवाला मध्ये चाललाय. आता इथे आहे सिंगल रोड, हा इथे होतो सिंगल आणि नॅरो होऊन जातो. इथे पूर्ण डिवायडर बसलं आणि अनाधिकृत दोन्ही बाजूच्या जागा हटल्या, मोकळ्या झाल्या तर अपघात शंभर टक्के कमी होणार, शंभर टक्के. कारण हा एक चे ह्या- हा चेंबर तयार होतो नेहमी.
हा वेगवान आता लोकल रोजची लोक असतात त्यांना माहीत आहे की मोठा ट्रकवाले आरामशीर चालवतात, पण सगळ्यांना वाटते चिल्हारपासून जर डिव्हायडरवाला रोड आहे आणि इकडे जर नॅरो होतो तर हे कुठेतरी लोकांना जजमेंट चुकतं आणि म्हणून ते अपघात घडतात इकडे.
मग हा रस्ता वाइंडिंगसाठी भेटत नाही की करत नाही, कसं आहे काय आहे?
करत नाही. हा road M I D C स्थापन झाल्यापासून तेव्हापासूनच्या नकाशामध्ये पंचेचाळीस मीटरचा कॉरिडॉर आहे हा, तो आजचा नाही आणि आपण हा बनवलेला नाही. तर पंचेचाळीस मीटरचा कॉरिडॉर बाकी रोड वाइंडिंग त्यांची, कारण हा मुख्य रस्ता आहे, आशिया खंडातली सगळ्यात मोठी आणि अणुशक्ती केंद्राला जाणारा रोड आहे हा, त्यामुळे हा सेन्सिटिव्ह रोड आहे. सेन्सिटिव्ह रोडवर जशी निग्लिजन्स होत असेल हा कुठेतरी फार मोठा हेतू पुरस्सर केला गेलेला कार्यक्रम आहे हा,
मग एम I D सीच्या म्हणजे कार्यकारी अभियंता असतील, डेप्युटी असतील, या लोकांनी हा रस्ता बनवणे गरजेचं आहे.
निष्काळजीपणामुळे झाला आहे.
मग इथे जागेचा प्रॉब्लेम नाही मिळत.
भरपूर जागेचा काही इश्यू नाही सगळ्यांना, एम
हे जे आता झोपड्या आहेत त्या अनधिकृत अधिकृत.
ते पूर्ण दोन्ही बाजूला दुकानं आहेत ती पूर्णतः अनधिकृत आहेत, कारण पंचेचाळीस मीटरच्या कॉरिडॉरमध्ये आणि त्यांच्या रोड वाइंडिंगमध्ये त्या पहिल्यापासूनच नाहीत. परंतु न ज्युनियर इंजिनियर किंवा एम I D सीचे प्रशासन, आर ओ ठाणे यांच्या उदासीनतेमुळे आतापर्यंत हा रोड पूर्ण झाला नाही. दुसरी एक विशेष गोष्ट आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की एक एप्रिलला माझ्या लग्नाला पंचवीस वर्ष पूर्ण होते आणि हा रोड सुरुवातही तेव्हा झालेली पंचवीस वर्षा अगोदर. हा रोड अजून रोड कंप्लीशन सर्टिफिकेट मिळालेलं नाही, म्हणजे रोड अजून पूर्ण झालेला नाही. आता तुम्ही बघू शकता ही गाडी इकडे वळणार आहे, ही गाडी वळणार आहे. आता इथे सगळ्यात मोठा तुम्ही जर सकाळी व्हिडिओ घेतला तर तो त्याच्याहून सगळ्यात डेंजर असतो, कारण लहान मुलं शाळेत जातात या रोड मार्फत, लहान मुलं शाळेत जातात ह्याच रोड मार्फत आणि असे भरधाव वेगाने आणि लोडेड गाड्या येतात आणि ती लोक अपघातास कारणीभूत ठरतात.